मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण दिवसभर काम करतो. काही वेळेस व्यक्ती हे नोकरी करतात, नोकरीनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत बाहेर राहतात. त्याचबरोबर अन्य व्यक्ती काही व्यवसाय करतात किंवा काम करतात, ते सुद्धा सकाळपासून कुटुंबापासून बाहेर पडून संध्याकाळी आपले काम आटपून परत येतात. मित्रांनो, आपण जेव्हाही परत येतो एक कुटुंब प्रमुख म्हणून किंवा आई वडील म्हणून किंवा पालक म्हणून, तर आपली ऊर्जा जी आहे, शक्ती जी आहे ती खूप कमकुवत झालेली असते. आपण जे कुटुंबाशी आपला संवाद साधतो तर ते पूर्ण ऊर्जेने आपण त्यांच्याशी संवाद साधू शकत नाही. मित्रांनो, आपण बाहेरून काम आटपून जेव्हा येतो, नोकरी, व्यवसाय किंवा कामधंद्यावरून, तर आपल्या कुटुंबाशी आपण पूर्ण शक्तीने बोलू शकलो पाहिजे, चर्चा करू शकलो पाहिजे किंवा त्यांना पूर्ण ऊर्जेने आपण भेटू शकलो पाहिजे. तर हे कसे शक्य होईल? मित्रांनो, शक्य आहे. आपण जी काही शक्ती इतर कामामध्ये, नोकरीमध्ये आपण लावत असतो ती फार जपून आपल्याला लावावी लागेल. तिथेही फार शांततेने आपल्याला कार्य करावं लागेल, तेव्हाच कुठे आपली ती ऊर्जा, शक्ती ही आपण वाचवू शकू. आणि जेव्हाही आपण ही शक्ती, ऊर्जा वाचवू शकू इतर कामामधून फार चांगल्या पद्धतीने हसत खेळत काम करून जर ऊर्जा आपण वाचवली तर आपल्या कुटुंबापर्यंत जेव्हा आपण पोचतो तेव्हासुद्धा ती ऊर्जा किंवा त्या शक्तीने आपण त्यांच्याशी संवाद साधू शकू, त्यांना भेटू शकू. मात्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपली जी ऊर्जा आहे, ती शक्ती आहे, ती आपल्याला पूर्णतः खर्च न करता किंवा राग, द्वेष अशा काही कार्यामध्ये आपण ती शक्ती वाया न घालवता हसत खेळत दिवसभर काम करून आपण ती शक्ती वाचवू शकतो व आपल्या कुटुंबापर्यंत आपण परत एक नव्या ऊर्जेने, शक्तीने पोहोचू शकतो. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण आपल्या कुटुंबातील व्यक्तीशी चर्चा करणार, त्यांच्याशी बोलणार, संवाद साधणार. मित्रांनो, नक्कीच लक्षात आलं असेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.